सद्गुरू श्री खंडोजी महाराज यांच्या 197व्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन आणि श्री गणेश चतुर्थीच्या मंगलमय पर्वासाठी सर्वांना मनःपूर्वक शुभेच्छा. हा उत्सव आपल्या सर्वांसाठी सुखसमृद्धी घेऊन येवो. पिंपळनेर नगरी श्री सद्गुरू खंडोजी महाराज यांच्या पुण्यतिथी नामसप्ताह यात्रोत्सवानिमित्त पिंपळनेर नगरीत येणाऱ्या सर्व भाविकांना माननीय प्राध्यापक किरण कोठावदे सर, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मी किरण उद्धव कोठावदे, प्राध्यापक, कर्मवीर आमा पाटील कनिष्ठ महाविद्यालय पिंपळनेर, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती साक्री, उपाध्यक्ष, लाडशाखीय वाणी समाज पिंपळनेर. पिंपळनेर या पुण्यनगरीत समर्थ सद्गुरू खंडोजी महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्ताने अखंड 197वा नामसप्ताह उत्सव या निमित्ताने आयोजित 31 ऑगस्ट रोजी रात्री भव्य असा पालखी सोहळा, 1 सप्टेंबरला भव्य अशी कुस्तींची दंगल आणि 2 सप्टेंबरला पारंपरिक आदिवासी नृत्य या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या सर्व भाविक भक्तांचं मी पिंपळनेर या पुण्यनगरीत हार्दिक हार्दिक स्वागत करतो.